शेतकऱ्यांचे काम झाले आता सोपे. घरबसल्या होईल नोंदणी. प्रत्येक शेतकऱ्यांना मिळेल ₹1750. ओळख क्रमांक देण्यात येणाऱ्या ॲग्रीस्टॅक या योजनेत आता पोर्टलवरून शेतकऱ्यांना स्वतःच नोंदणी करता येणार आहे. येत्या पंधरवाड्यात त्याची अंमलबजावणी होणार असून त्यामुळे वेळेची बचत होऊ शकते. तलाठ्यांकडे तसेच सामायिक सुविधा केंद्रांवरील हेलपाटे देखील वाचणार आहेत. राज्यात या योजनेत आतापर्यंत सुमारे 41 लाख शेतकऱ्यांना ओळख क्रमांक देण्यात आले आहेत. त्यासाठी केंद्र सरकारने राज्य सरकारला तब्बल 148 कोटी रुपयांचे प्रोत्साहनपर अनुदान दिले आहे. प्रत्येक शेतकऱ्यांना 1750 रुपये. केंद्र सरकारने या योजनेत ओळख क्रमांक दिल्यानंतर टप्प्याटप्प्याने राज्य सरकारला प्रोत्साहनपर निधी देण्याचे ठरविले. पहिल्या 25% अर्थात 30 लाख शेतकऱ्यांची नोंदणी केल्यानंतर राज्य सरकारला 148 कोटी 89 लाख 98 हजार रुपयांचा निधी दिला आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या नोंदणीनंतर 500 रुपये निधी मिळालेला आहे. त्यानंतरच्या 50% नोंदणीत प्रत्येक शेतकऱ्यामागे 750 रुपये, त्यानंतरच्या 75% नोंदणीत प्रत्येक शेतकऱ्यामागे 1250 रुपये, तर 100% नोंदणी झाल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्यामागे 1750 रुपये दिले जातील. राज्यात 13 फेब्रुवारीपर्यंत एकूण 40,95,299 शेतकऱ्यांना ओळख क्रमांक देण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. केंद्र सरकारकडून 1265 कोटी रुपयांचा निधी. राज्यातील सर्व 1 कोटी 20 लाख शेतकऱ्यांचे ओळखपत्र तयार झाल्यानंतर केंद्र सरकारकडून राज्याला 1265 कोटी रुपयांचा निधी मिळणार आहे. शेतकऱ्यांकडे असलेली जमीन आधारशी जोडून त्यांना स्वतंत्र ओळख क्रमांक देण्यासाठी राज्यात ॲग्रीस्टॅक ही योजना राबविण्यात येत आहे. पुढील टप्प्यात थेट शेतकऱ्यांना स्वतःच नोंदणी करण्याची सोय उपलब्ध केली जाणार आहे. तर हे बघूया आपण थोडासा डाटा. नाशिकमध्ये 9,44,694, तर संभाजीनगर 8,37,355, अमरावती 6,22,560, तर नागपूर 4,82,817, कोकण 1,99,881 आणि पुणे 1,07,585.